Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण येऊरच्या ह्या परिसरामध्ये जो पॉईंट आहे त्या पॉईंट परिसरामध्ये आपण आलो आहोत. वर्तकनगर पोलीस स्टेशन आपण पाहिलं जातं कशा प्रकारे खरं जर पाहायला गेलं तर नवीन वर्षाच्या ह्या सुरुवातीला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये ह्यासाठी कशा प्रकारे पोलीस प्रशासन सतर्क राहते. आपल्याला पाहिलं जातं पीपी किट घातलेली जे पोलीस कर्मचारी आहेत, वाहतूक विभागातील असतील आणि त्याचबरोबर वर्तकनगर पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत, अतिशय चांगल्या प्रकारचं काम आपण पाहिलं जातं. कशा प्रकारे गाड्यांची इथं तपासणी केली जाते आणि आज ठाणे परिसरामध्ये कशा प्रकारे आज ह्या नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला कुठलंही गालबोट लागू नये यासाठी कशा प्रकारे पोलीस प्रशासन काम करते आपण बघा. माझ्यासोबत वर्तकनगर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Gaikwad साहेब जोडलेले आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत आणि त्यांना विचारू शकणार आहे. गायकवाड सर, नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला आपण काय सांगू शकाल, कशा प्रकारे आपण तयारी केली?
नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला सन 2019 मला वाटतं आपलं पूर्ण वर्ष कोरोनाच्या संसर्गामध्ये गेलेलं आहे. तर लोकांना मी किंवा माझ्या जनतेला मी आवाहन करेल की कोरोनापासून वाचण्यासाठी किंवा कोरोनाचा संसर्ग आपल्याला होऊ नये यासाठी सोशल डिस्टन्सिंग ठेवावा, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं. जो पण काही तुम्हाला उत्सव साजरा करायचा आहे, 31 डिसेंबर साजरा करायचा आहे, मी यापूर्वी सांगितलेलं आहे, यापूर्वी मी बाईट दिलेली आहे की आपापल्या घरामध्ये थांबून आपल्या कुटुंबासोबत तो साजरा करावा. बाहेर ज्या ठिकाणी गर्दी होईल अशा ठिकाणी जाऊन 31 डिसेंबर साजरा करू नये.
सर, आतापर्यंत काय कारवाई झालेली आहे का?
आम्ही तर अगदी कालपासूनच या ठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे. आम्ही सर्व वाहनं चेक करीत आहोत. कुठल्याही प्रकारची लिकर्स, दारू असेल किंवा ड्रग्ज असेल किंवा साऊंड सिस्टम असेल, याला आम्ही इथं अलाउड करत नाही. असं कुठल्याही प्रकारचं आम्हाला ड्रग्स किंवा लिकर्स वगैरे आढळली तर आम्ही त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करणार आहोत. आमचे बंदोबस्त लागलेला आहे या ठिकाणी, सर्व गाड्या वाहनं चेक होत आहेत. लोकांना हा मेसेज यापूर्वीच गेलेला आहे. याचाच परिणाम म्हणून अद्यापर्यंत या ठिकाणी शांतता आहे.
ठीक आहे. आपण आज ह्या खरं येऊरचा जो चेकपॉईंट आहे ह्या चेकपॉईंट परिसरामध्ये आपण पाहिलं कशा प्रकारे पोलिसांचा जो फौजफाटा इथं कशा प्रकारे काम करतो आहे. खरं जर पाहायला गेलं, गेली 2 वर्ष खरं हा जो काळ होता कोरोनाचा, जे थैमान संपूर्ण जगभरावर आहे आणि ह्याचे प्रसाद आपण समजलं की सर्व स्तरातून जे पोलीस प्रशासन खरंच काम करतं आहे, ह्या पोलीस प्रशासनाला कशा प्रकारे विविध ठिकाणी अडचणी येत आहेत आणि त्या अडचणीवर मात करून हे पोलीस प्रशासन खरंच अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतं आहे, आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि म्हणूनच आपण आज ह्या येऊरच्या परिसरामध्ये कशा प्रकारे आपण पाहिलं जातं, ही जी येणारी जी तरुण पिढी आहे यांना कशा प्रकारे चेकिंग केलं जातं, त्याची देखभाल कशी केली जाते आणि त्याचबरोबर कशा प्रकारे चेकिंग करतात आपणाला दिसतं.